नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो. आज 2 ऑक्टोबर 2024, वार बुधवार. आज लालबहादूर शास्त्री म्हणजे आपले भारताचे दुसरे पंतप्रधान यांची जयंती आहे. जयंतीनिमित्त मी दोन शब्द बोलतो. लालबहादूर शास्त्री यांचा 2 ऑक्टोबर 1904 साली उत्तर प्रदेशमध्ये जन्म झाला. त्यांना लहानपणापासूनच समाजसेवेची, देशसेवेची अभिलाषा होती आणि इच्छा होती. ते महात्मा गांधीच्या विचारांनी प्रेरित होते, विचाराचे होते. म्हणून त्यांनी देशासाठी अनेक चळवळीमध्ये भाग घेतला आणि ते काँग्रेस या पक्षामध्ये गेले. 1964ला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर ते दुसरे पंतप्रधान बनले आणि त्यांनी त्यानंतर अनेक असे देशासाठी योग्य ते निर्णय, योग्य त्या गोष्टी केल्या आणि 1964 साली, 65 साली, 64 ते 65 सालामध्ये भारत पाकिस्तानचे युद्ध झाले आणि ते युद्ध जिंकण्याचं खरं श्रेय लालबहादूर शास्त्रीला जाते. आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी एवढंच बोलतो आणि त्यांना शुभेच्छा देताना संत ज्ञानेश्वर महाराज वधूवर सूचक मंडळ, आळंदी देवाची, पुणे, महाराष्ट्र. आमच्याकडे जातीय व आंतरजातीय विवाह जमवून व जुळवून दिले जातील. खालीलप्रमाणे नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर कॉल करावे आणि विचारपूस करावे. पुन्हा पुन्हा जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.